नमस्कार, एव्हीपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण नेहमीच विविध कार्यक्रम घेत असतो. आज आपल्या माध्यमातून आपण संत नगरी शेगाव म्हणजे विदर्भाची पंढरी म्हणून ज्यांची ओळख आहे ते संत श्री गजानन महाराज यांच्या पावनभूमीत झालेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर पहिल्यांदाच एव्हीपी मराठीच्या माध्यमातून सत्ता स्थापनेनंतर जे पदावर बसलेले सभापती आहेत आणि जे नगराध्यक्ष आहेत, सर्वांच्या मुलाखतीच्या माध्यमातून एव्हीपी मराठीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण सर्वांसोबत संभाषण करणार आहोत. आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत नवनिर्वाचित निवडून आलेले नगरसेवक अंकुश विजयराव देशमुख हे आपल्या सोबत आहेत. आज बांधकाम सभापती म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये बांधकाम सभापती यांची भूमिका काय असणार आहे, एक तरुण चेहरा शहराला या माध्यमातून मिळालेला आहे, त्यामुळे तरुण चेहऱ्याच्या माध्यमातून जे काही विजन आहे या सर्व संदर्भात आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आणि ही चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत तरुण भारतचे ज्येष्ठ पत्रकार नानाराव पाटील. हे या ठिकाणी बांधकाम सभापती श्री अंकुश देशमुख यांची या ठिकाणी मुलाखत घेणार आहेत. बघूया सविस्तर मुलाखत.
सर्वप्रथम मी एव्हीपी दर्शकांचे मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली. नमस्कार अंकुश बापू, आपण प्रभाग दहा मधून निवडून आला आणि या ठिकाणी असं म्हटलं जाते की आपल्या वडिलांचं एक वर्चस्व आहे, त्याचा तुम्हाला कितपत फायदा झाला?
नमस्कार. शंभर टक्के वडिलांनी या ठिकाणी अनेक वर्षापासून काम केलेलं आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये जो रोकडे नगरचा भाग येतो, चंद्रलोक सोसायटीचा भाग येतो, या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. ते लोकांशी जोडल्या गेलेले आहेत, त्यामुळे मला असा भरपूर त्यांच्या माध्यमातून फायदा झालेला आहे. त्याच्यानंतर भारत पक्षाच्या वतीनेही मला त्या ठिकाणी फायदा झालेला आहे आणि त्यामुळेच एक सर्व लोकांचा विश्वास, एक तरुण चेहरा समोर आल्यामुळे त्याचाही फायदा झाला. त्या बद्दल मी प्रभाग क्रमांक दहा मधील सर्वच नागरिकांचे मनपूर्वक आभार मानतो.
त्याच भरोशावर पक्षाने तुमच्यावर बांधकाम सभापतीची जबाबदारी दिली.
हो, निश्चितच एक तसा असू शकते. शेवटी तो तर एक आपल्या पक्ष भारतीय जनता पक्षाचा निर्णय आहे, वरिष्ठांचा निर्णय आहे. त्यांनी जी जबाबदारी दिली, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून जी पक्षाने जबाबदारी दिली ते चांगल्या पद्धतीने पार पाडायची आमची जबाबदारी आहे आणि ती निश्चितच आम्ही पार पाडू.
प्रभाग दहा मधील कोणते प्रश्न तुम्ही तात्काळ मार्गी लावसाल?
बघा, प्रभाग दहा मध्ये अशी परिस्थिती आहे की मूलभूत गरजा ज्या आहेत, रस्ते, नाली, त्याच्यानंतर भूमिगत गटार योजना आणि लाईट, स्ट्रीट लाईट या मूलभूत सुविधा सर्वात आधी मार्गी लावायच्या आहेत. सर्व नागरिकांना मूलभूत ज्या गोष्टी आहेत, मूलभूत सुविधा आहेत त्या मिळायला पाहिजे आणि त्या मिळण्याकरिता जास्तीत जास्त प्रयत्न करायचे आहेत आणि ते कामं लवकरात लवकर मार्गी लावून द्यायचे आहेत.
आपण नगरसेवक पदानंतर बांधकाम सभापती झालात, तर याचा आपला काय अनुभव आहे?
आधी तर माझी पहिल्यांदाच मी एक भारतीय जनता पक्षाचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता होतो. मला पक्षाने एक उमेदवारी देऊन माझ्यावर जबाबदारी दिली. त्या ठिकाणी लोकांचा आमच्यावर विश्वास होता. विश्वास असल्यामुळे बहुतांश मतांनी आम्ही त्या ठिकाणी निवडून आलो आणि त्याच्यानंतर बांधकाम सभापती ह्या पदाची जबाबदारी आणि मला त्या ठिकाणी देण्यात आली.
आपण आता संतनगरी शेगावचे बांधकाम सभापती म्हणून कसं पाहता? या संपूर्ण बांधकामचा जो विभाग आहे त्याच्याकडे काय म्हणजे नाविन्यपूर्ण करणार आहात तुम्ही? तक्रारी ह्या बांधकाम विभागाच्या जास्तीत जास्त बांधकाम विभागाच्या तक्रारी असतात.
हम्म.
कामाची पारदर्शकता नसते, बऱ्याच ठिकाणी काम न होताच बिलं निघतात, अशा काही भानगडी आहेत बांधकाम विभागात, ह्या तुम्ही कशा सॉल्व्ह करता?
हम्म. निश्चितच बांधकाम सभापती हे पद फार महत्वाचं पद आहे नगर परिषदमध्ये आणि मला पहिल्यांदाच बांधकाम सभापती पद बांधकाम सभापती होण्याची संधी या ठिकाणी पक्षाकडून देण्यात आली. संतनगरी शेगाव असल्यामुळे ह्याच्यातले रस्त्यांचं काम येतं, नाल्यांचं काम येतं, जेही सार्वजनिक बिल्डिंग्स आहेत त्या संबंधित त्याचं मेंटेनन्स करण्याचं किंवा नवीन बिल्डिंग निर्माण करण्याचं त्या ठिकाणी काम येतं आणि आर्थिक व्यवहार, पैशांचा व्यवहार या विभागामध्ये संपूर्ण नगरपालिकेमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात होत असल्यामुळे सर्वच नागरिकांचं लक्ष या ठिकाणी बांधकाम विभागाकडे असते आणि अपेक्षा ही बांधकाम विभागाकडून सर्वात जास्त असतात. त्यामुळेच ॲज पर एस्टिमेट, जे एस्टिमेट बनवलेले आहेत अभियंत्यांनी, मुख्याधिकाऱ्यांनी, त्या ॲज पर एस्टिमेट आपण कित्येक त्या पद्धतीने कामं करून घेऊ कामं करून घेऊ शकतो याच्याकडे माझं संपूर्ण लक्ष राहील. जे कामं कागदावर आहेत तेच कामं कसे प्रत्यक्षात घडून आणता येतील, प्रत्यक्षात करून घेता येतील, त्याच्यासोबत त्या कामांचा दर्जा सुद्धा चांगल्यात चांगल्या पटीने आपल्याला त्या कॉन्ट्रॅक्टर कडून करता करून घेता येईल याच्याकडे माझं संपूर्ण लक्ष राहील आणि ती पारदर्शकता ठेवण्याचं मी जेवढा कार्यकाळ आहे त्याच्यामध्ये प्रयत्न करेन.
निश्चितच सेवाकारांना तुमच्याकडून खूप अपेक्षा आहे की त्या बांधकाम विभागात पारदर्शकता आली पाहिजे, बांधकाम विभागातील जे रस्ते आहेत, नाल्या आहेत, टिकाव हा जास्त काळ असला पाहिजे, अशा पद्धतीचे रस्ते आपल्याकडून अपेक्षित आहे आणि ते आपण निश्चित करा, हा तुमच्या बोलण्यावर एक लक्षात येते.
नक्कीच.
मला अजून एक तुम्हाला हे विचारायचं आहे, बांधकाम सभापतीची जबाबदारी मिळाल्यावर पहिलं कार्य हातात घेणार आहात तुम्ही?
हद्दवाढीमध्ये जो शेगाव, संपूर्ण शेगावमध्ये जो भाग हद्दवाढीमध्ये वाढला होता त्याच्यामध्ये रोकडिया नगरचा परिसर असेल, एसबीआय कॉलनीचा परिसर, आदर्श नगर आहे, पवारवाडी आहे, त्याच्यानंतर सुरभी कॉलनी आहे, खिरणीचा मडा आहे आणि अधिक दोन तीन त्याच्यामध्ये भाग आहेत जे हद्दवाढीमध्ये शेगावमध्ये समाविष्ट झालेला आहे भागांचा.
हम्म.
त्या भागांमध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजचं फार आवश्यकता आहे नागरिकांना, नाल्यांची आवश्यकता आहे, स्ट्रीट लाईटची आणि पिण्याची पाण्याची, हे फार महत्वाची समस्या या हद्दवाढ झालेल्या भागांमध्ये आहे. तर हे चार मूलभूत समस्या कशा मार्गी लावता येतील लवकरात लवकर याच्याकडे माझं संपूर्ण लक्ष आहे.
निश्चितच माझं हे म्हणणं आहे, संतनगरी शेगाव हे संत गजानन महाराजांची भूमी आहे, या ठिकाणी हजारो भाविक रोज येतात. या भाविकांसाठी बांधकाम सभापती म्हणून नगरपालिकेच्या माध्यमातून आपण काही सुख सुविधा करणार आहात का?
हो, नक्कीच. सुविधा तर करायच्याच आहेत. शेगावमध्ये आपण बघतो हजारो भक्त शेगावमध्ये श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनाला येत असतात. लाखो भक्त दर्शन करायला येतात महाराजांचं. की आपण बघितलं असेल रेल्वे स्टेशन पासून तर गांधी चौकापर्यंत अगदी मंदिरापर्यंत आपण ट्रॅफिकची खूप मोठी समस्या ही येणाऱ्या भक्तांना त्याच्या समोरे जावं लागते. त्याच्यासाठी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत, आमदार संजयजी कुटे साहेब यांनी आश्वासन दिलेलं आहे की एक फ्लायओव्हर बनवायचा आहे जो रेल्वे स्टेशन पासून चालू होईल, जेणेकरून की शेगावमध्ये येणारे भाविकांच्या जो ट्रॅफिकचा समस्या आहे ते शंभर टक्के सोडवण्यात येईल. जे ट्रॅफिक आहे ती कमीत कमी करून ज्यांना शेगावच्या बाहेर जायचं आहे ते फ्लायओव्हर वरून शेगावच्या बाहेर जातील आणि ज्यांना मंदिरात दर्शनाला जायचं आहे ते फ्लायओव्हरच्या खालून मंदिरात दर्शनाला जातील.
Ring road ring road type समजा.
रिंग रोड त्याला नाही म्हणता येईल, आपण एक डिव्हिजन म्हणता येईल ट्रॅफिक डिवाइड करायसाठी.
आपण तरुण आहात आणि तरुण युवकांसाठी आपल्या बांधकाम माध्यमातून क्रीडा असेल यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
आपण आता बघितलं शेगाव शहरामध्ये नगर परिषदच्या हद्दीमध्ये क्रीडा संकुलचं बांधकाम सुरू आहे. त्याचं कंपाऊंडचं काम होत आलेलं आहे.
जवळपास होतात.
तिथे त्या ठिकाणी क्रीडा संकुल लवकरात लवकर किती लवकर आपण चालू करून घेऊ शकतो आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये विविध खेळ खेळण्यासाठी सुविधा करून द्यायचा प्रयत्न करणार आहे. आणि सुशिक्षित बेरोजगार जे आहेत आपल्या शेगावमध्ये असतील, आजूबाजूच्या ग्रामीण भागामध्ये असतील, यांच्यासाठी कशा प्रकारचं एक कार्यशाळा घेता येईल,
युवकांसाठी तुम्ही एक पाऊल समोर जाऊन तुम्ही काम करणार आहात, हे चांगलं चांगला विषय आहे. आता तुम्ही प्रभाग दहाचे नगरसेवक आहात आणि प्रभाग दहाच्या नगरसेवकासाठी आपला काय प्लॅन काय आहे खास? म्हणजे आपण तरुण आहात, इंजिनियर आहात आणि बांधकाम सभापती ही जबाबदारी आपल्याला भेटलेली आहे आणि तुम्ही प्रचंड मतांनी निवडून सुद्धा आलेले आहे. तर एवढं असताना या प्रभाग दहा साठी तुमचं काय विजन आहे? येणाऱ्या पाच वर्षासाठी तुमचा काय प्लॅन आहे?
त्यांच्यासाठी ओपन स्पेस मध्ये आपल्याला काही सभागृह बांधता येतील का, ओपन स्पेसचं डेव्हलपमेंट करता येईल का? उर्वरित जे झालेले आहेत ते तर आहेत, उर्वरित जे ओपन स्पेस आहेत त्याचे डेव्हलपमेंट करून देणे, त्याचं सौंदर्यीकरण करून देणे, ज्यांना सभागृहाची मागणी असेल त्यांना सभागृह बांधून देणे, रस्त्याच्या दुतर्फा पेवर ब्लॉकचं काम असेल ते करून देणे, झाडांची लागवड करून द्यायचं काम असेल ते करून देणे, ह्या सर्व गोष्टींकडे माझं लक्ष राहील येणाऱ्या संपूर्ण पाच वर्षाच्या काळात.
एकंदरीत तुम्ही तुमच्या प्रभाग दहा हा स्वच्छ, सुंदर आणि समृद्ध अशा प्रकारे तुम्ही करणार आहात.
हो, नक्कीच नक्की. हो हो.
आपल्या गावात नेहमी प्रॉब्लेम येते पार्किंगचा. गावातली पार्किंग, आपण आठवडी बाजारात जातो, गाडी त्या दुकानासमोर लावतो, या कुठेही माणूस जाते ना, एक एक पार्किंगची सुविधा गावात असावी असा सर्वसामान्य जनतेचं मत आहे, यावर तुमचं काय मत राहील?
नक्कीच आपल्या शेगावमध्ये आपण बघितलं तर आठवडी बाजार असेल किंवा मेन मुख्य जो रोड आहे आपला रेल्वे स्टेशन पासून तर मंदिरापर्यंत, या दोन्ही रोडवर जास्तीत जास्त आपल्याला पार्किंगची समस्या त्या ठिकाणी अनुभवायला मिळते. आम्ही मुख्याधिकारी ज्या मॅडम आहेत त्यांच्याशी चर्चा करून कुठे नगर परिषदची उर्वरित जागा आहे का की जिथे आपण हे पार्किंगची व्यवस्था करू शकतो, या संदर्भात त्यांच्याशी चर्चा करून त्याच्यात मार्ग काढायचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करू.
बरेच दिवसापासून नगरपालिकेचं संकुल, नवीन संकुल वाट पाहत आहे. व्यापाऱ्यांच्या हातात कधी जाईल? आठ कोटी त्याच्यावर खर्च झालेला आहे आणि अजूनपर्यंत ते व्यापाऱ्यांना मिळालं नाही, तर याबद्दल आपण काय प्रयत्न करणार आहात आणि ते लवकरात लवकर कसं व्यापाऱ्याला भेटेल यावर आपलं मत?
एक जे भाग राहिलेला आहे तो आहे त्याचा ऑप्शनचा, त्याला हराशी राहिलेली आहे, तर तेच ऑनलाईन पद्धतीने त्याची हराशी करण्याची आहे.
हरासन.
ऑनलाईन पद्धतीने त्याची हराशी झाल्यानंतर त्याचा अलॉटमेंट आपल्याला प्रत्येक ज्याने ज्याने हराशीमध्ये ज्याचा ज्याचा नंबर लागलेला आहे त्याला ती दुकान, तो गाडा मिळण्यात त्या ठिकाणी येईल लवकरात लवकर.
बापूसाहेब, मध्यंतरी चार वर्षाचा काळ हा प्रशासकीय गेला, या काळात अनेकांचे कामं थांबलेले आहे असं जनतेचं मत आहे. त्याचप्रमाणे अनेक रस्ते कच्चे होऊन बसलेले आहेत, त्याचे डांबरीकरण अजून झालेलं नाही आणि जे कच्चे रस्ते आहेत ते उखडले सुद्धा. एस बी I colony असेल, रोकडिया नगर असेल, गोलखेड रोडचा भाग असेल, सरस्वती कॉलेजच्या जवळचा भाग असेल, या ज्या भागात हे डांबरीकरणाचे कच्चे रस्ते तयार केलेले आहेत ते अक्षरशः उखडलेले आहेत आणि त्याच्यातून लहान मुलं सायकल चालवणं त्यांना कठीण झालेलं आहे.
हे जे जो नवीन भाग आहे हा, ही समस्या जास्त तर आपल्याला हद्दवाढीच्या भागामध्येच बघायला मिळणार आहे. जो भाग हद्दवाढीमध्ये शेगाव नगर परिषदमध्ये जोडला गेला त्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेजचं भूमिगत गटार योजनेचं काम झालेलं आहे. तर ते काम ज्या ज्या ठिकाणी अपूर्ण आहे त्याच ठिकाणी आपल्याला डांबरीकरणाची प्रोसेस राहिलेली आहे. त्याच्यामध्ये असं आहे की जे अंडरग्राऊंड ड्रेनेजचं जे आपलं चेंबर आहे आणि त्याच्याशी जोडणारे मॅनहोल आहे, या मॅनहोलची टेस्टिंग राहिलेली आहे. काही काही ठिकाणी मॅनहोल लिकेज असल्यामुळे जोपर्यंत ते काम पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण रस्त्याचं खडीकरण किंवा डांबरीकरण करू नाही शकत. डांबरीकरण केल्यानंतर जर काही समस्या आपल्याला अंडरग्राऊंड ड्रेनेजमध्ये आली तर आपल्याला पुन्हा त्या रस्त्यांचा फोडावं लागतील आणि ती समस्या मार्गी लावावं लागेल. म्हणून एक वेळ ती पूर्ण समस्या मार्गी लागल्यानंतर भूमिगत गटार योजना शंभर टक्के पूर्ण झाल्यानंतर लवकरात लवकर त्याच्यावर डांबरीकरणाचे रस्ते करण्यात.
उन्हाळा लागतो आहे आणि तीन चार महिने जायला वेळ नाही लागत, लगेच पावसाळा येईल. त्या पावसाळ्यात मागच्या वेळेस खूप बवाल झाला होता या परिसरातला, एस बी I वगैरे याच्यातला, की अक्षरशः एक पाय काढला की एक पाय खसत होता. ही कंडिशन असताना अजूनही त्याच्यावर काही उपाय झाला नाही. आता आपण बांधकाम सभापती आहात, या तीन चार महिन्यात त्यांना समाधान मिळेल का त्या तिथल्या नागरिकांना?
माझे प्रयत्न नक्कीच ते राहतील, त्यांना त्यांचे काम पूर्ण करून द्यायचे, डांबरीकरण करून घ्यायचे हे माझी जबाबदारी आहेच आणि ते मी करून घ्यायचा प्रयत्न करणार आहे. त्या संदर्भात जे आपल्या इथले इंजिनियर साहेब आहेत श्री नागरे साहेब, त्यांच्याशी माझी चर्चा झाली की आपल्याला हे लवकरात लवकर कसं करून घेता येईल. त्याचमुळे ते थांबलेलं आहे. त्या, त्या ठिकाणी मला तेच निदर्शनात आलं की अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण डांबरीकरण करून घेऊ शकत नाही. येणाऱ्या चार महिन्याच्या आत माझ्यासमोर हेच लक्ष आहे की आपल्याला येणाऱ्या चार महिन्याच्या आत डांबरीकरण करून पूर्ण कंप्लीट करून घ्यायचं आहे.
बांधकाम सभापती म्हणून आपले भविष्यात काय विजन?
बघा, असं आहे की बांधकाम सभापती म्हणून मला जेमतेम दहा ते अकरा दिवसच झाले बांधकाम सभापती पदाचा जी जबाबदारी आहे ती मला मिळालेली आहे. तर माझा या गोष्टीवर अभ्यास चालूच आहे की शेगावमध्ये आपल्याला काय असं वेगळे देता येईल. जसं आपण खामगाव शहरामध्ये बघितलं तर नाना नानी पार्क आहे, त्याच्यानंतर एक स्विमिंग पूलची सुविधा त्या ठिकाणी नागरिकांसाठी खामगाव शहरामध्ये आहे. असं अनेक नगर परिषदनी वेगवेगळ्या माध्यमातून युवकांसाठी, तिथल्या नागरिकांसाठी वेगवेगळ्या सुविधा बनवून ठेवलेल्या आहेत. तशाच पद्धतीने माझाही अभ्यास सुरू आहे की आपण शेगावातल्या नागरिकांसाठी काय वेगळं देऊ शकतो आणि जेणेकरून त्याचा जो लाभ आहे तो येणाऱ्या पिढ्यांना होईल, याच्याकडे माझा अभ्यास सुरू आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी विचार करत आहे.
ते बरोबर आहे बापू साहेब, तुम्ही सांगितलं तुमचं विजन आहे, तुम्ही स्वतः एक सुशिक्षित आणि अनुभव इंजिनियर असल्यामुळे तुम्ही तो प्लॅन आखत असाल, पण हे प्लॅन नगराध्यक्ष हा विरोधी पक्षाचा आहे, तुम्ही खाली जरी बहुमतात असले तरी नगराध्यक्ष जो मुख्य पार्ट आहे तो विरोधी गटाचा असल्यामुळे तुमचे हे सगळे काम कसे सफल होते?
बघा, असं आहे की नगराध्यक्ष साहेब जे आहेत ते वेगळ्या पक्षाचे आहेत, आम्ही वेगळ्या पक्षाचे आहोत, पण शेगाव शहरातील जनतेने आम्हाला आणि त्यांना आणि सर्वच नगरसेवकांना एक विश्वास ठेवून निवडून दिलेला आहे, नागरिकांची कामं करून देण्यासाठी निवडून दिलेला आहे आणि शेगाव शहराचा विकास करून देण्यासाठी निवडून दिलेला आहे. शेगाव शहराचा सर्वांगीण विकासाचा प्रश्न येईल तेव्हा नगराध्यक्ष आम्ही आणि सर्वच नगरसेवक मिळून काम करू. शेगाव शहरासाठी, नागरिकांसाठी त्यांचा कसा विकास होईल याच्यासाठी आम्ही सर्वच कटाक्षाने प्रयत्न करू. त्याच्यानंतर आमदार संजयजी कुटे साहेब आहेत, यांचा नेहमीच शेगावाकडे एक प्रेम राहिलेलं आहे, एक प्रेम आहे त्यांचं. तर आमदार साहेबांच्या माध्यमातून पण येणाऱ्या पाच वर्षात शेगाव शहराचा चांगल्यात चांगला कसा विकास करून घेता येईल याच्यासाठी पण आम्ही प्रयत्न करू.
अतिक्रमणाचा भाग जर आपण पाहिला, आपण अतिक्रमण काढताना कच्चं अतिक्रमण काढलं जातं, पण कुठे कुठे पक्क अतिक्रमण जे असतं ते तसंच असतं, त्याच्यामुळे भविष्यात अडचणी येतात. तर त्याच्यासाठी पुढे तुम्ही कोणता दृष्टिकोन ठेवून ते काम करा.
आता आपण शेगाव शहरामध्ये बघितलं असेल की डीपी रोडचं निर्माण सुरू आहे, जो संत गजानन महाराजांच्या दवाखान्यापासून सुरू होते तर तो गौलखेड रोडला लागतो आणि तिथून मग तो सैनिक कॉलनीतून समोर डेपो जवळ येतो. या अठरा मीटरच्या रोडमध्ये कुठल्याही प्रकारचं कोणाचंही जेही अतिक्रमण होतं ते त्या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी शेगावमधील वेगवेगळ्या भागामध्ये रस्त्यांचं काम चालू राहील त्या त्या ठिकाणी त्या रस्त्यामध्ये येणाऱ्या जेही पक्क कच्चं जेही बांधकाम असेल त्या ठिकाणी ते काढण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे.
आपण परिचय देताना सांगितलं की अंकुश विजयराव देशमुख हे तुमचं नाव आहे, तुमच्या नावातच अंकुश आहे, तर तुम्ही बांधकाम विभागात कसा अंकुश ठेवणार आहात?
नक्कीच माझ्या नावातच अंकुश असल्यामुळे अंकुश ठेवायचा काही प्रश्न असा वेगळा निर्माण होत नाही.
पण सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांशी, कर्मचाऱ्यांशी समतोल साधून संपूर्ण शेगावमधील नागरिकांच्या समस्या लवकरात लवकर कशा पूर्ण करून घेण्यात येईल याच्यावर मी लक्ष ठेवणार आहे.
आपण शेवटच्या मुद्द्याकडे येऊ. शे- शेगावकरांना बांधकाम सभापती म्हणून आपण काय संदेश द्या?
बांधकाम सभापती म्हणून मी शेगावातील नागरिकांना एवढंच संदेश देईल की सार्वजनिक बांधकाम विभागाशी संबंधित जेही समस्या असतील नागरिकांच्या, त्या आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही त्याचं निवारण करायचा या ठिकाणी प्रयत्न करू.
नमस्कार बापू.
लोकशाहीचा बुलंद आवाज, निर्भीड, निपक्ष, जनतेच्या मनातील भावना म्हणजे AVP मराठी news.